नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका खूप महत्त्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग. आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल, तर त्याचा इतिहास, महत्त्व आणि तिथे कसं पोचायचं हे सगळं आपण आज पाहूया. सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. परळी वैजनाथ हे म्हणजे फक्त धार्मिक स्थळ नाहीये, त्याला एक मोठा ऐतिहासिक आणि पौराणिक संदर्भ पण आहे. आता देशभरात वैद्यनाथ ज्योतिर्लिंग नक्की कुठे आहे याबद्दल थोडी वेगवेगळी मतं आहेत, पण आपल्या महाराष्ट्रात परळी वैजनाथला एक खास ओळख आहे.
हो, बरोबर. हे बीड जिल्ह्यात आहे नाही का? एक खूप जुनं शिवमंदिर म्हणून याची ओळख आहे. वैद्यनाथ, वैजनाथ, परळी वैजनाथ अशी वेगवेगळी नावं ऐकायला मिळतात.
अगदी. आणि या नावांमध्येच त्याच्या काही कथा पण दडलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही.
खरंय. जशी ती एक कथा आहे जी थेट रामायणाशी जोडली जाते. म्हणजे असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण मूर्छित पडले होते तेव्हा हनुमानाने ती संजीवनी आणली आणि मग भगवान शंकर स्वतः वैद्यरूपात आले. त्यांनी लक्ष्मणावर उपचार केले आणि म्हणूनच वैद्यनाथ हे नाव मिळालं. किती रंजक आहे हे.
हो ना. आणि या कथेमुळे त्या जागेचं आरोग्य आणि उपचार याच्याशी एक वेगळं नातं जोडलं जातं. पण यासोबतच दुसरी एक कथा पण खूप प्रसिद्ध आहे, ती रावणाची.
अच्छा, रावणाची. कोणती कथा आहे ती?
ती अशी की रावणाने तपश्चर्या करून महादेवाकडून आत्मलिंग मिळवलं होतं, पण लंकेला घेऊन जात असताना त्याला काही कारणास्तव ते लिंग इथे खाली ठेवावं लागलं, परळीच्या जागी.
हम्म, आणि मग ते पुन्हा उचलता आलं नाही असं काहीतरी.
अगदी बरोबर. ते शिवलिंग तिथेच स्थिरावलं. म्हणजे ते उचलण्याचा खूप प्रयत्न केला रावणाने, पण नाही जमलं आणि मग ते ज्योतिर्लिंग तिथे स्थापित झालं, अशी एक श्रद्धा आहे लोकांमध्ये. ह्या कथांमुळे जागेचं महत्त्व अजून वाढतं.
हम्म, म्हणजे दोन्ही कथा खूप इंटरेस्टिंग आहेत. आणि जिथे हे स्वयंभू शिवलिंग आहे ते मंदिर, त्या मंदिराची रचना पण खास आहे असं ऐकलंय. हेमाडपंथी शैलीतलं आहे, बरोबर? आपल्या नोंदींमध्ये तसं म्हटलंय.
हो, हेमाडपंथी शैली म्हणजे विशिष्ट पद्धतीनं घडवलेले दगड एकमेकांत अडकून केलेली रचना असते ती. त्यात चुना किंवा सिमेंट असं काही वापरलेलं नसतं. खरंच आपल्या प्राचीन स्थापत्य कलेचा एक उत्तम नमुना आहे तो. मंदिराचा परिसर पण मोठा आहे, शांत आहे आणि तिथे एक गरम पाण्याचं कुंड पण आहे बरं का.
अच्छा.
हो, आणि त्या पाण्याला औषधी गुणधर्म आहेत असं मानलं जातं.
म्हणजे हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जातं. शंकराची जी सर्वात पवित्र बारा ठिकाणं आहेत त्यातलं एक. त्यामुळे शिवभक्तांसाठी तर हे खूपच महत्वाचं तीर्थक्षेत्र असणार.
नक्कीच.
मग तिथे गर्दी पण खूप होत असणार, विशेषतः महाशिवरात्रीला किंवा श्रावण महिन्यात.
हो, प्रचंड गर्दी असते. म्हणजे बघा, देशभरात जरी वेगवेगळे दावे असले तरी महाराष्ट्रातल्या भाविकांसाठी परळी हेच वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आहे. ही श्रद्धा खूप घट्ट आहे.
त्यामुळे या काळात तर दर्शनासाठी खूप लांबून लोक येतात.
मग समजा आपल्याला जायचं असेल तर प्रवासाच्या सोयी कशा आहेत? पोहोचायचं कसं तिथे?
पोहोचायला तसं सोपं आहे. रेल्वेची सोय चांगली आहे. परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरचं एक महत्वाचं स्टेशन आहे. बीड, लातूर, पुणे, हैदराबाद अशा अनेक शहरांशी ते जोडलेलं आहे.
आणि बसने जायचं झालं तर M S R T C वगैरे?
हो, एस टी बसेस तर आहेतच. महाराष्ट्रभरातून म्हणजे लातूर, बीड, औरंगाबाद, नांदेड अशा ठिकाणाहून नियमित बसेस आहेत. आणि स्वतःच्या गाडीने जायचं असेल तर औरंगाबादहून साधारण दोनशे वीस किलोमीटर, पुणेहून तीनशे ऐंशी आणि मुंबईहून साडेचारशे किलोमीटर अंतर आहे. रस्ते ठीक आहेत.
म्हणजे कनेक्टिव्हिटी चांगली म्हणायची.
हो, आहे. आणि तिथे गेल्याला मंदिर परिसरात भाविकांसाठी राहायची सोय म्हणजे धर्मशाळा आणि जेवणाची सोय म्हणजे भोजनालय वगैरे उपलब्ध आहे. फक्त एवढंच की गर्दीच्या वेळी, म्हणजे जसं तुम्ही म्हणालात महाशिवरात्री किंवा श्रावण महिना, तेव्हा थोडं नियोजन करून गेलेलं बरं पडतं.
बरोबर. तर एकंदरीत बघायला गेलं तर परळी वैजनाथ हे फक्त एक देवस्थान नाहीये. इथे इतिहास आहे, खूप जुन्या पौराणिक कथा आहेत, लोकांची श्रद्धा आहे आणि प्राचीन स्थापत्यकला पण आहे. या सगळ्याचा एक सुंदर मिलाफ आहे आणि त्या रामायण आणि रावणाच्या कथांनी तर या जागेला एक वेगळीच ओळख दिली आहे.
अगदी. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे बरं का, की अशी जी प्राचीन स्थळं आहेत आपली, ती केवळ धार्मिक केंद्र म्हणून महत्वाची आहेत का, की आपला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा म्हणून त्यांचं मोल जास्त आहे? म्हणजे विचार करा, या ठिकाणांनी इतक्या पिढ्यानपिढ्या लोकांना कसं काय आकर्षित करून ठेवलं असेल? त्यांना जोडण्याची शक्ती या जागांमध्ये कुठून येत असेल? हा खरंच एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?